निवडणुका लढण्यासाठी लागतो तो म्हणजे पैसा असं म्हटलं जातं. शिवाय निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर झाला असा आरोप देखील होत असतो आणि हे आरोप का होतात, हे का बोललं जातं याची प्रचिती सध्या येतेय. नुकत्याच प्रकाशित झालेल्या एका अहवालानुसार महाराष्ट्रातील सत्त्याण्णव टक्के आमदार हे करोडपती आहेत. म्हणजेच महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे सत्याहत्तर आमदार हे करोडपती आहेत. ज्यावरून महाराष्ट्रातील काही हातांच्या बोटांवर मोजणे इतके आमदार सोडले तर सर्व आमदारांकडे खोक्यांनी नाही नाही करोडोंनी संपत्ती आहे. म्हणूनच महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदार कोण आणि त्यांच्याकडे किती कोटींची संपत्ती आहे तेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार मी श्रेया, तुम्ही पाहताय Maharashtra Katta. भारतातील सर्वात श्रीमंत महाराष्ट्र राज्यातील सर्वात श्रीमंत आमदार आहेत पराग शहा. भाजपचे घाटकोपर पूर्वचे आमदार पराग शहा यांच्याकडे तब्बल तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपयांची संपत्ती आहे व यासोबतच ते महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदार देखील आहेत. चौतीस हजार नऊशे नव्याण्णव मतांच्या मताधिक्याने पराग शहा हे घाटकोपर पूर्व मधून निवडून आले आहेत. दुसरे आमदार आहेत प्रशांत ठाकूर. भाजपचे पनवेल मधील आमदार प्रशांत ठाकूर यांची संपत्ती तब्बल चारशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत एकावन्न हजार एक्क्याण्णव मतांनी प्रशांत ठाकूर हे पनवेल मतदारसंघातून निवडून आले आहेत. तिसरे आमदार आहेत Mangalprabhat Lodha. मुंबईमधील मलबार हिल मतदारसंघातून निवडून आलेले Mangalprabhat Lodha यांच्याकडे तब्बल चारशे सत्तेचाळीस कोटी रुपये इतकी संपत्ती आहे. त्यासोबतच सर्वात श्रीमंत चौथे आमदार आहेत प्रताप सरनाईक. शिवसेना शिंदे गटाचे ओवळा मजिवाडा मतदारसंघातील आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे तब्बल तीनशे तेहतीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. तर महाराष्ट्रातील पाचवे सर्वात श्रीमंत आमदार आहेत समाजवादी पार्टीचे अबू आझमी. मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातून विजयी झालेल्या अबू आझमी यांच्याकडे तब्बल तीनशे नऊ कोटी रुपयांची संपत्ती आहे. यासोबतच काँग्रेसचे पलूस कडेगावचे आमदार Vishwajeet Kadam यांच्याकडे दोनशे नव्याण्णव कोटींची संपत्ती आहे. भाजपचे समीर मेघे यांच्याकडे दोनशे एकसष्ट कोटींची संपत्ती आहे. तर शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत यांच्याकडे दोनशे पस्तीस कोटी रुपयांची संपत्ती आहे आणि ही यादी अशीच वाढत जाते. तर वरील माहिती या सर्व आमदारांनी निवडणुकीच्या वेळेस निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रातून घेण्यात आली आहे. एकीकडे श्रीमंत महाराष्ट्राचे आमदार श्रीमंत होत आहेत तर दुसरीकडे महाराष्ट्रातील जनता, कार्यकर्ते मात्र छोट्या छोट्या गोष्टींसाठी देखील संघर्ष करत आहेत. तर यावर तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि Maharashtra Katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.